नमस्कार मंडळी, मी जीवन बोपी Jeevan Harigram चॅनलवरती मंडळी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तसंच मित्रांनो, महाराष्ट्राच्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी जीवन स्वागत करत आहे. मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे एकविरा आईच्या दर्शनाला. आपली फॅमिली आहे सोबत, पाहू शकतात. आपला भाऊ आहे, दोन बहिणी आहेत आपल्या आणि इकडे काकी आहे, आपली भाची आणि भाचा आहे. मंडळी, आज विशेष कारण म्हणजे एकविरा आईच्या दर्शनाला जायचं म्हणजे मित्रांनो, आपल्या बाबूचा जयवाल आहे, म्हणजे बाबूला आपण तिथे केस काढणार आहोत आईच्या इथे मंदिराच्या इथे. याच नवस बोलले होती काकी, तर आता नवस फेडण्यासाठी आम्ही चाललेलो आहे एकविरा आईच्या दर्शनाला. चला मंडळी, एकविरे माते की जय. आता मंडळी, आता आपण एकविरा आईच्या मंदिराच्या इथे पोहोचलो की तुम्हाला भेटूया. चला, फॅमिली ब्लॉग होणार आहे. आजच्या ब्लॉग मध्ये खूप मजा येणार आहे, कारण की आम्ही बरेच दिवसानंतर आम्ही फॅमिली एकत्र चाललेले आहे. या ब्लॉग मध्ये तुम्हाला पाहायला भेटेल फॅमिली ब्लॉग. चला, बाय बाय मंडळी. मंडळी बघा, इकडे आम्ही सामान वगैरे घेतलेलं आहे, दोन कोंबडे घेतलेले आहेत. याच्यामध्ये मंडळी आपले टोप आहेत, दोन तीन टोप घेतलेले आहेत जेवण रानाला आणि याच्यामध्ये सामान आहे आपला. आणि मंडळी, इकडे पाणी वगैरे आपला, इकडे टाटा, सगळं साहित्य मंडळी घेतलेलं आहे. चला मंडळी, चला मंडळी, आता सामान वगैरे घेतलेलं आहे. सिस्टर निघाले आपली, हे बघा सिस्टर इकडं आहे, भाचा आपला, भाचा पण आलेला आहे. काकीने बघा टोप बीप घेतलेला आहे, तात्याने घेतलेले आहे आपली चटई आणि नारळ. चला चला मंडळी, ही आहे आपली गाडी जाण्यासाठी. गाडी मित्रांनो, आपली मिथुन भाईची गाडी आहे बघा. मिथुन भाईनी सेवा केलेली आहे आजची जायची. चला मंडळी, आता आपण गाडीमध्ये बसलेलो आहे सगळी फॅमिली. मंडळी, गणपती बाप्पा मोरया, एकविरे माते की जय. चला मंडळी, आता एकविरा या आईच्या दर्शनाला चाललेलं आहे. चला आता तिथे काय चाललंय बघा, कायचं काम चाललंय, काय काय आलंय या बॅग का काय होतं बाबू, काय खातं बाबू? बाबू, बॅगेमध्ये काय भेटला रे तुला? ए बाबू, स्पायडर भेटला.
नंतर मला शिन करायला.
चला ना बाबू, पैसे रास आहेत का बाबू? रास पैसे, रास पैसे. आता आपण CNG भरून घेत आहे बघा. गाडी आपली आता CNG भरायला लावलेली आहे. मिथून भाई तिथं थांबलेला आहे, नाना आहे आपला. ही गाडी आपली आणि इकडं किट्टू. मंडळी, आता आपले गाडीची CNG वगैरे भरलेली आहे. आणि मंडळी बघा, आपले भाऊजी सुद्धा आले आहेत बघा शिर्डीवरून. आता भाव, चला आता एकविरेला जाऊ. फॅमिली आपली. चला आता तिथे गाडी आहे समोर बघा, गाडी निघाली.
गाडी आपली निघालेली आहे, CNG वगैरे भरलेलं आहे. तर आता गाडीमध्ये बसू. आणि मंडळी, आता तुम्हाला मध्ये मध्ये सिनेमॅटिक शॉट पण दाखवेन मी. मंडळी, फायनली बघा आपण आता पोहोचलेलो आहे बघा एकविरा आईच्या पायथ्याशी. पाहू शकता समोरच आहे मंदिर एकविरा आईचा. आणि इकडे मंडळी आपली फॅमिली आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे बघा बाचा आणि मावशीचा फोटोशूट चालू आहे. आणि इकडे अल्पेश भाई सुद्धा फोटो शूट करीत आहे बघा. बघा इथे आहे आपला सोहेल भाचा आलेला आहे बघा पालीवरून. ओके. आता मंदिरामध्ये जाऊया आपण आता. हा बघा, पाठीमागे मंदिर आहे एकविरा आईचा. आता आपण दर्शन घेणार आहे आईचा. आपण आलेल्या मंडळी आज कार्ल्याला एकविरा आईच्या दर्शनासाठी. आता आपण मंडळी पायथ्यावर मंदिर आहे ना, तिथे थांबलेलो आहे मंदिरामध्ये.
आता आम्ही दर्शन करायला आलेलो आहे बघा इथे. आपला दर्शित भाचा पाहू शकता तुम्ही. हा बघा सिस्टर आहे आपली, आपला भाचा. आणि इकडे बघा सपना सिस्टर सुद्धा आहे. तर दर्शन करून घेऊ आणि तुम्हाला पण मंडळी आहे ना दर्शन भेटेल आईचा. चला मंडळी, मंडळी बघा आपल्या बाबूचं दर्शन झालेलं आहे बघा. हा दर्शन करून आलेला आहे बाबू आपला. बघा बाबूचं दर्शन झालेलं आहे आमच्या भाच्याचा. हे बाबू दर्शित आपल्या फॅमिलीचं बघा आईचं दर्शन घेतलेलं आहे इथे पाहू शकता तुम्ही. आणि आता मंडळी आपली फॅमिली थांबलेली इथे. आता थोड्या वेळात आपण जाणार आहे मंडळी डोंगरावरती आईचं दर्शन घेण्यासाठी वरती. तुला एकविरे आईच्या दर्शन घेऊन कसं वाटलं आज?
मस्त वाटला.
किती दिवसापासून तुझं ठरलं होतं एकविरे आईचं दर्शन?
2-3 वर्षापासून, 2 वर्षापासून बाबू झाला तसा ठरवला का एकविरा आईचं दर्शन घ्यायला जाऊ. आता फायनल केला.
आई तुला कसं वाटतं?
मस्त आनंद झाला.
मंडळी आहे ना आता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे मस्त की. आता आपण थोड्या वेळात आहे ना वरती पण जाणार आहे मंडळी दर्शन करायला एकविरे आईचा. आता आपला पायथ्यावरचा दर्शन झाला. आपल्या सोबत आपले मंडळी आहेत, अल्पेश भाई आहे बघा, अभिषेक भाई, आपली फॅमिली पूर्ण आलेली आहे मंडळी आज एकवीरच्या दर्शनासाठी. आब्या भाई, अल्पेश भाई सुद्धा दर्शन करून आलेले आहेत. अल्पेश भाई तुम्हाला कसं वाटतंय आज एकवीरे आईच्या दर्शनाला आले होते तुम्ही, दर्शन करून कसं वाटलं?
मस्त मस्त.
चला चला मंडळी आता आपण मंडळी बघा आता आपला भाचा सुद्धा आलाय बघा. अल्पेश भाईने आपल्या भाच्याला घेतलेला कांद्यावर बघा आणि खुश झालाय भाचा आपला. चला चला हे बघा आपली मंडळी.
ती मॅडम बसले खांद्यावर आईस्क्रीम खाईत. आणि मंडळी आम्ही चाललो आता पायथ्याशी दर्शन करायला. हे बघा मंडळी, मिष्टी बघू शकतात तुम्ही. तर चला मिष्टी, कसं वाटतं तुला? मस्त वाटतं ना? चला मंडळी, आता आपण पायथ्याच्या मंदिराच्या इथे पोचलेलो आहे. आणि मंडळी आता आपण आता पायथ्यावरील पायरीचं दर्शन घेणार आहे. बघा आपले आता बहीण लोक आले आहेत बघा, दोन बहिणी आहेत आपल्या आणि आपला भाऊ भाचा आणि इकडे मंडळी भाऊजी आहेत आपले. आता आपण चला दर्शन करायला चाललेलं आहे आईच्या. आता पायऱ्या वगैरे चढायला घेतलेलं बघा. आपला भाचा आहे इकडे आणि आपला अभिषेक भाई, आपली सिस्टर आहे इकडे आणि इकडे मिष्टी सुद्धा आहे बघा. मिष्टी इकडे बघ ना वरती, इकडे बघ. चला मंडळी बघा आता आपला भाचा आलाय बघा, अभिषेक भाई इकडे, इकडे सपना सिस्टर आणि आपले भाऊ आणि सोनू सिस्टर. मंडळी बघा इथे थांबलेत आपले भाचा आणि भाची बघा. इकडे भाऊ आहे आपला आणि भाऊजी आहेत आपले. थोडंसं आराम करत आहे, थोडं तर थकल्यासारखं पण झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं रिलॅक्स करत आहे तिथे. मिष्टी हे बघा चिल्लल वाढली आमची.
आज काहीच ना.
काय चालू आहे? खायचं काम झाले.
मम्मी यायला डिंगलेली.
हे बघा हा दुकान आहे आणि इथे मंडळी बघा इथेची भिवंडीचा आपला बाल्यामामा खासदार यांचा फॅन आहे बघा. तर तुम्हाला दाखवतो कोण आहे तो. मंडळी बघा
बाल्या मामाचा कट्टर फॅन आहे.
नाव काय तुझं? तुझं नाव काय?
पडवळ.
कोणाचा फॅन आहे?
बाल्या मामा, भिवंडीचा बाल्या मामा.
एकच. आता आपण एकविरा आईच्या पाच पायऱ्या पादुका मंदिराच्या इथे आलेलो आहे मंडळी आपण. आपले सिस्टर आहे इकडे, भाचा, आपला भाऊ आणि इकडे भाची आपली आणि इकडे आपला अभिषेक भाई आहे. आता मंडळी आपण दर्शन घेणार आहोत थोड्या वेळात. बघा, हा बघा मंदिर आहे इथे समोर पाहू शकतात तुम्ही. मंडळी आपल्या मामाचा मुलगा सुद्धा आलाय बघा, देवेश, पाहू शकता तुम्ही.
गावाला आता बघू खाली.
भावा दर्शन झालं का देवेश भाई?
जातो होतो घरी.
दर्शन वगैरे झालं का आपला?
दर्शन काय झालं नाही, पण भीती जाम वाटली आम्हाला आता. मी चल बाबू, चल जातो, चल.
हा चल. कुठली मंडळी?
अंजूर, अंजूर.
मंडळी बघा, हा आहे एकविरा आईचा पाच पायऱ्या पादुकाचं मंदिर. आणि आता मंडळी आपण इथे मंदिरामध्ये जाणार आहोत. हा बघा मंडळी.
काय नाव दादा तुझा? नाव काय तुझा? कुठून आलाय? वेलोर. म्हणजे बघा दादा भेटला बघा, इथे लिहिलेलं आहे आपला पगार दुसऱ्याच्या हाताखाली 12,000 कमवते आणि त्यांना जावंही पाहिजे 60,000 वाला, असं कसं चालेल?
ए चला ना.
आता काही नाही म्हणून महिना त्यांनी घ्यायचा.
दर्शित भाई मंडळी बघा आता मंडळी बघा आता आपल्या बाबूचं आहे ना इथे जा केस काढणार आहेत बघा.
टकली करत चालत हा आमचं पोरं केस कापून देतो बाबू. टकली करायची आहे ना बाबू आपल्याला? हा, लगेच लगेच टकली होईल. मग करू नको, लगेच तुला डंपर घ्यायचे ना, डंपर, एक जेसीबी, एक डंपर, अजून काय?
मंडळी, जायवल करायला घेतले मंडळी.
अरे तू बॉय ना, तू नडतो.
मंडळी बघा, आपला भाई आणि दर्शित भाई इथं आता लढायला लागलेला आहे आपला. दर्शित, दर्शित, जेसीबी आली, जेसीबी.
ए, जेपी कुणी आणली? पप्पा, तुम्ही जेपी आणली का चिच्ची?
अबा, हलू नको.
नुसती बस खाली, खाली बस इथं.
आलं चांगलं कमी असतील.
ये आता.
सिद्धांत 500 रुपये.
आलो कापर.
मग काय?
हो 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 हो, तो बक्का आला बक्का, तो बक्का आणले बघ, तो बक्का सोन्या पण आणले, बक्का आणले सोन्या, बाबाने आणले हो, बाबाने बक्का.
ए दर्शित, हे बा जेपी आणले, जेपी.
जेपी आण, जेपी.
जेपी बा, ही घे जेपी. हे बा जेपी, धर धर जेपी.
हो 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 हो.
झालं बघ आता, झालं.
हो हो, नको आवरा तरी कला लढत.
झालं झालं. आम्ही कधीच होतो, पण कपडे चेंज करत होतो ना, मग त्यांना बरोबर बसू दे.
पप्पा आहे, पप्पा आहे, मम्मी पण आहे.
इथं आण तिला, इकडे तिला इथं आण, हवा लागते इकडे तिला हवा लागते, इथं आण जरा. हवा लागते इथं ये, इथं हवा लागते जरा, इथं आण तिला.
हे दर्शित काय झाला? तेव्हा जेपी दा, जेपी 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 बघते जेपी.
हे बघ काय प्रांजल, हे बघ काय, हे बघ दादाला काय करते बघ इकडे बघ. प्रांजल इकडे इकडे, हे बघ काय करते बघ दादाला.
हा हा काय काय काय
तिची आवड आहे होणार आहे,
झाला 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 आता झाला झाला.
होणार आहे. काढून घे, तिथं काढून देणार नाही ती.
झाला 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 ए झाला झाला झाला.
ए बाबू झाला झाला आता कापून कापून झाला.
ये इथं, चल. ए बिकिरा
काय काय घालू?
राहू दे भाऊ तू. कांडे मुसा रुमाल मध्ये
ये मामाला सांग.
नको टाकली. बायचे आमचे केस काढलेले आहेत आता बघा. फायनली मंडळी बघा आमच्या बाबूचे आहेत ना केस काढलेले आहेत बघा इथे. <laughs> मंडळी फायनली बघा आमच्या बाबूचे आहेत ना आता केस काढलेले आहेत. आणि बाबू बघा आमच्या इकडे खूप लढत आहे बघा. फायनली मंडळी आता आमच्या बाबूचे जयवाल केलेलं आहे बघा. आता मंडळी आम्ही चाललेलो आहे खाली आता पायथ्याशी. पायथ्याशी गेल्यावर तुम्हाला भेटूया मंडळी. आपण आलो होतो मंडळी आज भाच्याचा नवस घेऊन. चला जस्ट पोहोचलेलं आहे बघा मंडळी. आज तर खूपच मंडळी आहे ना गर्दी पण होती आईच्या दर्शनाला. खूप मोठ्या संख्येने मंडळी आज दर्शन करण्यासाठी भाविक भक्त आले होते मंडळी. आणि दर्शन वगैरे झालेलं आहे मंडळी. आता थोड्या वेळात आम्ही मस्त की रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला, काय काय बनवलेली रेसिपी ती पाहायला भेटेल तुम्हाला. आता मंडळी आता फायनली आम्ही आता पोहोचलो आणि बसलेलो मंडळी. थोडं थंड आणलेला आहे, थंडा पेत आहे बघा. थम्सअपचे 2 बॉटल आहेत 2.5 लिटरच्या, आता ते पिऊ. त्याच्यानंतर मंडळी आम्ही जेवायला पण बनवलेलं आहे. जेवायला काय बनवलेलं आहे ना तो देखील दाखवणार आहे मंडळी मी. चला आता थोड्या वेळात दाखवतो. चिल्लर पार्टी बघा, एन्जॉयमेंट चालू आहे यांची. हे इकडे बघा नवीन नवीन कपडे आणलेले आहेत मामानी भाच्याला. आता भाचा आपला रेडी होत आहे बघा नवीन नवीन कपडे घालून. बाबूचा जयवाल केलेला आहे बघा.
भावांनो, आपल्या आईमाऊलींना सांगा, सगळ्यांचे हात वरती झाले पाहिजे.
मंडळी बघा, रेडी झालेला आहे भाता आपला मस्त की. Ready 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 boys. चला ना चला. मंडळी, इकडे आहे गावठी कोंबडं दोन बनवलेलं, घरून आणलेलं. इकडे आहे भात आपला आणि मंडळी, इकडे आहे आपल्या 20 भाकरी. आणि इकडे आता टाटा वगैरे अशा लावलेले आहेत. आता थोड्या वेळात जाऊ. चल येऊ. जावाला जावाला. बाबू नाचा.